या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेशाच्या तयारीत असल्याच्या हालचालीनंतर कृषी मंत्री dattatray bharne यांनी टेंभुर्णी येथे एक बैठक घेत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. इंदापूरमधून dattatray bharne जरी अजितदादांना सोडून गेले तरी त्यांना काही फरक पडत नाही, अशा शब्दामध्ये पक्ष सोडू इच्छिणाऱ्यांना त्यांनी अप्रत्यक्ष इशाराच दिलाय. सोलापुरात राष्ट्रवादीचे 3 माजी आमदार भाजपमध्ये प्रवेशाच्या तयारीत असताना राष्ट्रवादीकडून डॅमेज कंट्रोलचे प्रयत्न सुरू झाले. राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे संपर्क मंत्री dattatray bharne यांच्या उपस्थितीमध्ये सोलापुरात पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. कुणी सोडून जात असतील तर त्यांची समजूत काढणं गरजेचं आहे आणि यासाठी जे नाराज नेते पक्ष सोडायच्या तयारीत आहेत त्यांची आपण भेट घेऊन समजूत घालणार, अशी भूमिका dattatray bharne यांनी मांडली. पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी अद्याप पक्ष सोडण्याबाबत जाहीर वक्तव्य केलं नाही. जे नाराज आहेत त्यांची कारणं छोटीशी किंवा गैरसमजातून पुढे आलेली असतील, मात्र आपण त्यांची भेट घेऊन नाराजी दूर करू, असा विश्वास dattatray bharne यांनी व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.